हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. चला या तुम्ही पण जेवण करायला, आमचं पण जेवण चाललंय मस्तपैकी. म्हणलं आता घर सारवायचंय ना, मग घरात थोडंसं पाणी शिपडलंय, चुलीला पोतारा दिलाय. मग म्हणलं पटांगणात असं बाहेर जेवावं. ज्ञानू पोरं येतात, चल बाळा. ज्ञानूला लावले काय काय आणा, इथं आणून ठेवले काय काय छान असं मस्तपैकी शेवग्याची शेंग, बाजरीच्या भाकरी, असं जेवण करायचंय. आज डोकंही काय विचारलेलं नाही का तर आज लय काम आहे. उद्या पाडवा आहे, गुढीपाडवा, त्याच्यामुळं घरं पुसायची, भांडी थोडी स्वच्छ करायचंय काय काय. इरबळ आज कामच चालणार आहे. काय मेसेज आलाय काय माहिती, थांबा. रिचार्ज समाप्त झालेला आहे. कशाला भांडी इतकी आणल्या? अण्णा आणि त्याचा पप्पा गेल्या स्कूटी आणायला. आत्ताच पोरं शाळेत नाही झालं, वाढू आलं, वाढू झालं आलं ते. आणि मग गाडी नेली ना शोरूमला स्कूटी, मग अण्णाला घेऊन गेलं. पोरांची शाळेची आपदा होती या. अण्णा दोघं जणी गेल्या तर मोठी गाडी घेऊन गेल्या तर येताना एक जण आणून स्कूटी, एक जण आणून मोठी गाडी. अण्णाला येताना घेऊन हळूहळू म्हणलं आणा पोराला. अण्णाला परवानगी नाही अजून रस्त्याने गाडी चालवायला. होय ज्ञानू, त्याचं वय पुरं नाही त्याच्यामुळं. चला या तुम्ही पण जेवण करायला.
अरे चारच केलं तर दुसरं संपलं.
शुभ. अरे अगं रात्री बापूंनी एक रानात नेला आणि ती संपवून माघारी आणला, आणि दुसरा मागाशी आणि घेऊन गेला रानात, त्याच्यामुळे एकच राहिला आता ज्या. असू दे, चल जेवाय पडदिशीने. सगळ्यांच्या अशी मैफिल जेवाय बसली.
थोडं सर हा सर थोडं.
भात घेऊन आली की नाही म्हणते शाळेतला.
दही शेंगून चपाती
दही बर का.
मध्ये.
काय म्हणते ज्ञानेश्वरी,
काय नाही.
चाललंय सारवायचं, काय करती थोडस. आता उद्या पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा. हो ती काय ती गुढीला नैवेद्य दाखवायचं म्हणल्यावर थोडस नको का नीटनेटकं हे सारून ठेवायचं. अजून थोडस पलीकडचं किचन वाईज नीट करायचंय, ती फरशी धुवून काढायची करायची.
हम्म.
म्हणलं आता हे आधी करावं, मग हे वाळल, मग तिकडचं जावं करायला. आज अजून डोकं नाही विचारलं काय सुद्धा नाही, काम चाललंय सकाळ धरणं एकटीच्याच महाग सगळं, यामुळे उशिरात उशीर होतोय. कुठं चालली तू आता?
हा अभ्यास कर.
अभ्यास करायला चालली. बरं बरं, मी म्हणलं कुठं चालली दप्तर आवरून.
नाही.
ती चुलीला पोतारा दिलता ना, त्याचं ती धुतलं होतं मी, आणि ते तसंच राहिलं सकाळ धरणं, घर तर पार वाळून गेलं. आणि मग तिकडची भांडी पुसतीय काय हे केलेलं. मांजराचं चाललंय सारखं, तिथं आहेच ते पिलू जवळ आणि ती हो का.
कामच ते ते लागते. कुरड्या पण छान वाळल्या त्या दिवशी घातलेल्या, हो का, भरून ठेवायच्यात आता. थोडा भुगा झाला काय, थोड्या आख्या निघल्यात, पण असं काय आपल्याला घरीच्या घरीची करायच्या. त्या चिक पाताळ झालता त्याच्यामुळं सगळं घोळ झाला हा, त्याच्यामुळं कुरड्या जमल्या नाहीत नीट. बरेच जण म्हणले रेश्मा उंडगीचं आहे, तिला कुठं येतं काय. होय ज्ञानेश्वरी, आणि ज्ञाने तर माझ्यावर उंडगी.
अयो मी काय केलं र?
हो का, माझं हे घर धुवायचं चाललंय, एवढंच घर राहिलंय, मधलं पण सगळं पुसून काढलं, भांडी पुसून काढती, निम्मी अर्धी पुसल्यात, निम्मी अर्धी राहिल्यात पुसायची. चला म्हणलं आता कसं या काम करत करत चाललंय. आता बरेच वाजल्यात, आता पर 4, 3:30, 3:45 वाजले. हे पुसायचं राहिले, थोडंसं पुसलंय, थोडी धूळ बसली आहे, लय काय काय वाटतंय. पाणी मारलंय, चला उद्या पाडवा आहे त्याच्यामुळे थोडी म्हणजे लय नाही पण थोडं त्यातली त्यात करावं बऱ्यापैकी व्हायचं. झालं ही पण घर चकाचक बघा, थोडंसं जरी हात फिरवला तरी बघा कसं वाटायला लागलं. तर चालली गुरांची झालूट कराय. तर आता भाजीची तयारी चालली, दिवस मावळलाय. आणि मटकी छानपैकी, मटकीची डाळ आहे ती छान भाजून घेतली या, आणि ह्यात आहे लसूण. आता ही लसूण ह्यात उकळीत कुटून फोडणीला टाकणार आहे. कढीपत्ता हे सगळं आणले, शेंगदाणे हे भाजून. आता ही मटकीची डाळ जी भाजली ती नॉर्मल मिक्सरमध्ये थोडी बारीक करणार आहे, बारीक करून फोडणीला टाकणार आहे. कढई पण तापाय मांडली आहे. जिरी हे फोडणीला टाकले, आता थोडा मसाला टाकते. आता डाळ पण बारीक केलेली टाकली तेलात, थोडीशी तेलात भाजून घेतल्यानंतर म्हणजे मग ती पण मसाला हे सगळं त्यात टाकून असं आता छान थोडंसं तळून घ्यायचं तेलात आणि पाणी वाटायचं. झालं मटके ह्याच्या सांडग्याच्या भाजीसारखी भाजी लागते. चूल तेवढे आजच्या दिवस पांढरं दिसन, उद्या मी आणि तशीच काळी. आता हे थोडंसं भाजून देते, मग ह्याच्यात पाणी ओतते. डाळ थोडी आखी ठेवली या का तर ती पण टाकायची बाई, थोडी डाळीसारखं म्हणजे लागतं. आणि बाहेर बघा असं मस्त दिवस बरा अंधारच पडून गेलाय. तर म्हटलं भाजी शिजाय घालावी आणि धार काढायला जावं. बरेच जण म्हणणार झालं हिचं सुरू, हिच्याच कामाचा पाडा वाचला हिन्या.
दुसऱ्यांना काय कामच नसतं का काय, असे बरेच काय काय म्हणणारे आहेत. पण मला चांगले कमेंट करणारे लय आहेत, त्याच्यामुळं मी बेकार कमेंट करणारा लक्ष देत नाही. आणि कसं नाव काय आता सगळ्याची सांगू शकत नाही. लय चांगल्या कमेंट करतात, म्हणजे 500 कमेंट त्यातल्या 10 कमेंट वाईट आणि 490 कमेंट चांगल्या. त्याच्यामुळं कुणाकडे लक्ष द्यायचं नसतं, आपण आपल्या कामात व्यस्त राहायचं असतं. बरेच जण आहेत, बरेच काय काय म्हणतात, पण असो आपलं त्याच्याकडे काय ध्यान द्यायचं नाही. मला आतला भाजी शिजाय घालायची, त्याच्यामुळं आपलं आपण भाजी कॉन्सन्ट्रेशन करावं. भाजले आता ह्यात पाणी वतते. तुम्ही म्हणता पातळ, संध्याकाळची वेळ आहे आणि पातळ भाजी लागणच. आज आमच्या आत्या पण येतात, पण आत्यांना यायला उशीर होईल, तर आत्यांचा सकाळच व्हिडिओ येणार, कारण का उद्या आहे पाडवा, उद्या आहे गुढीपाडवा. कसं गुढीपाडव्याच्या खूप काय काय तयारी करायच्या. सकाळ आता मस्त रांगोळी ही काढून घरी सारवले, पण वाटा काय सारवला नाही, त्या दिवशी सारवला आहे, त्याच्यामुळे नाही अजून काय उखणला, चांगलाच आहे. सकाळपासून एक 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 काम चाललंय. इकडं पोरं घरात आहे ती. का तुला पाडपाट करायला सांगितलं होतं ना, करतोय का पाडपाट? पेपर कधी चालू व्हायच्यात
लय दिवस आहे 3
तरी? 3 तारखेला होय. आज किती तारीख आहे?
29.
हा मग 3 तारखेला किती दिवस राहिले?
लय दिवस आहेत.
बघितलं का? आराम चाललाय. असं आता बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री. छोटासाच व्हिडिओ काढलाय असं ते. आता जायचे धार काढायला, भाजी पण शिजली आता.